एक नैतिक आणि मौलिक जिम्मेदारी त्यांनी की हलकी केलेली आहे. म्हणजे ह्याचं तुम्ही किती कौतुक कराल, किती जरी कौतुक केलं आणि किती जरी आभार मानले, किती जरी अभिनंदन केलं तरी शब्दातून कधीच ह्याची काय म्हणतात त्याला परतफेड करता येणं शक्यच नाही आहे. कारण त्यांनी एकतर असं एका दुर्लक्षित घटकाला नाही का प्राधान्यक्रम दिलेला आहे की नेहमीच सगळ्या वेगवेगळ्या आशयाने, मानसिकता असेल, आर्थिक अडीअडचणी असतील, सगळ्या ह्यांनी नेहमी ज्यावेळेस दुय्यम स्थान दिलं गेलेलं आहे तर तेच त्यांनी आज अग्रस्थानी नाही अगदी आद्यस्थानी आणून ठेवलेलं आहे या निर्णयामुळे. आता याच्यानंतर देखील जर का काही नाही का परिस्थिती जर सुधारली नाही तर मग मात्र कुठं माझ्या जर काय कानावर आलं की बाबा आणखीनही काही ठिकाणी मुलीच्या शिक्षणाबद्दल नाही का घरच्यांची मानसिकता अजून बदललेली नाही आहे, तर मग मात्र आपले जे काही दर्शक प्रेक्षक आहेत शेजारपाजारचे किंवा गल्लीतले गावातले, त्यांनी माझ्यापर्यंत निश्चित माहिती पोचवा. आपण तिथं पोचून त्यांचं आपण प्रबोधन करू आणि त्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगू की कसं आहे की आता ते तुम्ही चोंडीला जाऊन पाहू शकता, अहिल्या देवींच्या जन्मगावी, किंवा सिंदखेड राजाला जाऊन पाहू शकता जिजाऊंच्या जन्मगावी, किंवा तुम्ही इकडं झाशीच्या राणीचं जन्मगाव लक्षात नाही आहे माझ्या, किंवा सावित्रीबाईंचं जन्मगाव जाऊन पाहू शकता, किंवा राणी चन्नम्माचं जन्मगाव. ज्यावेळेस तुम्ही तिथं जाऊन पाहताल ना, तर आज एका मुलीनी समाजाला काय म्हणतात सामाजिक उत्थान केलेलं आहे. म्हणजे त्या त्यावेळी मातीचं रक्षण स्वतः हिरिरीने केलेलं आहे, किंवा तसे मातीप्रती अस्मिता जपणारे शूरवीर पराक्रमी त्यांनी जन्माला घातलेले आहेत, या समाजाला दिलेले आहेत. आणि निस्वार्थी भावानी बरं का, नाहीतर तुम्ही म्हणताल की राव आम्ही बी आमच्या आईच्या पोटी आलोच आहेत की काय तुमचा येऊन उपयोग आहे, आलं का लक्षात? तुम्ही जर का नाही का असं जर का आदर्श मनोवृत्तीने जर पुढं मार्गक्रमण करू शकले नाही, तुम्ही म्हणताल नाही राव आम्ही फार मुलींना, तसं नाही. मी काय म्हणतोय परत ऐकून घ्या. तुमच्या घरात समजा ठीक आहे प्राधान्यक्रम मुलीला असायलाच पाहिजे, लक्षात आलं का?
तुम्ही म्हणाल की मुलगा हुशार आहे, ठीक आहे, मुलगा हुशार आहे तर तो त्याचं त्याचं काय म्हणतात त्याला अचिव्हमेंट किंवा जे काही गोल्स आहेत तो तर ते हे करेलच. पण जनरली आपण पाहतो की जर का दुय्यम स्थान देण्याचं कुठं कोणाच्या चुकचुकत जरी असेल मनात तर आता ते बंद करा आणि प्राधान्यक्रम ठरवा. लक्षात आलं का? दुसरी गोष्ट की शेजारी तुम्हाला माहिती असतं की होय राव जरा इथं जरा थोडंसं चलतं बरं का, तसं जरा मुलगा मुलगी भेदाभेद चालू असतो. लक्षात आलं का? तर हळूहळू बोलण्याच्या सवयीतून म्हणा, त्यांच्या आचरणातून म्हणा, लक्षात आलं का? तर ह्याच्यातून त्यांना बाहेर आणा. सगळ्यात महत्त्वाचं काय, पहिल्यांदा त्यांना ह्या निर्णयाबद्दल सांगा, जेणेकरून त्यांना एक उसंत मिळेल. मग हळूहळू त्यांच्या लक्षात येईल की बाबा आपल्या डोक्यावरचा आर्थिक भार शासन उचलणार आहे. तर हळूहळू त्यांच्या वागणुकीमध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, एक समुपदेशनाचा भाग आहे तो. आणि त्यात आणखीन जर तुम्हाला काय वाटलं अडसर तर आम्हाला कळवा. लक्षात आलं का? आणखीन काय अडचण असेल त्यांची, आर्थिक अडचणीमुळं 100% होऊ शकणार नाही असं मी नाकारू शकत नाही. तर इतर समजा शैक्षणिक साहित्य पुरवणं वगैरे असेल, जेणेकरून त्यांना असं पाहिजे की बाबा ठीक आहे बाबा, पोरगी जन्माला आली, राहील घरात, ह्या खाईल पिईल इथं नाही का, पण आणखीन तिचं शैक्षणिक साहित्य असेल किंवा खाण्यापिण्याचा खर्च असेल तर मी तुम्हाला गॅरंटी देतो, माझ्यापर्यंत या गोष्टी पोचवा. मी माझ्या परीने जेवढं मला जमल तेवढं निश्चित मी करायचा प्रयत्न करेल किंवा मी लोकांना आव्हान देऊन नाही का तिथपर्यंत ती मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. काळजी करू नका. कारण का मी असं नाही म्हणत की मी फार म्हणजे असं पाहिलेलं आहे की किंवा केलेलं आहे, मला ते नाही सांगायचं. आलं लक्षात? मला एवढंच कळतं.